आजपर्यंत 80 वेळा रक्तदान केलेलं आहे आणि त्यामुळं मी फिट राहतो, एनर्जेटिक राहतो. कारण रक्त दिल्याने केव्हाही आपल्याला कमी पडत नाही, परत 48 तासात रक्त परत तयार होतं. म्हणूनच रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान समजलं जातं आणि कोणतीही वस्तू फॅक्टरीमध्ये तयार केली जाऊ शकते, पण रक्त आपणच तयार करू शकतो आणि आपणच दुसऱ्याचा जीव वाचवू शकतो. त्यामुळं आपण सर्वांनी रक्तदान करावं.
नमस्कार, मी बंडू वरुणकर, राहणार जयसिंगपूर. 1 मे रोजी क्रांती फाउंडेशनच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. मी आत्तापर्यंत 99 वेळा रक्तदान केलेले आहे. 100वे रक्तदान मी 1 मेला करणार आहे. मी हे करणार आहे आणि तुम्ही रक्तदान करण्यासाठी जरूर जरूर या.
जय महाराष्ट्र. उद्या 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या सर्व महाराष्ट्राच्या नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जयसिंगपूर शहरामध्ये गेली 12 वर्षे झाली अखंडितपणे क्रांती रक्तदान शिबिरकडून रक्तदान शिबिर हे भव्य व महा असे रक्तदान शिबिर घेतले जाते. या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून बऱ्याच गरीब गोरगरीब जनतेला याचा फायदा होतो आहे. वैयक्तिक सांगायचं झालं तर मी वर्षाला 10 ते 20 ब्लड बाटल्या म्हणजे रक्ताच्या बाटल्या गरीब लोक जे आमच्याकडे येतात सांगायला आम्हाला रक्त पाहिजे म्हणून, त्या लोकांना आम्ही रक्त या क्रांतीच्या माध्यमातून, क्रांती रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आम्ही त्यांना मोफत दिलं जातं आहे आणि त्या रक्ताच्याद्वारे आणखीन एक अनेक लोकांचं जीव वाचवलं जातं आहे. या माध्यमातून मला सांगायला असं आनंद होतो आहे की उद्या 1 तारीख महाराष्ट्र दिन, कामगार दिन या दोन्हीच्या निमित्त औचित्य साधून जयसिंगपूर शहरामध्ये क्रांती रक्तदान शिबिर हे महा रक्तदान शिबिर हे घेतले जाते. या रक्तदान शिबिरमध्ये जास्तीत जास्त सर्व धर्माचे आणि मी वैयक्तिक मी माझ्याकडून सांगतो आहे की आमच्या मुस्लिम धर्माच्या बांधवांनासुद्धा एक खास करून विनंती करतो आहे की आपणसुद्धा यात सहभागी होऊन जास्तीत जास्त रक्त द्यावा आणि रक्तसाठा करावा. त्या माध्यमातून आपल्याला वर्षभरामध्ये कोणत्याही जातीच्या, धर्माच्या, पक्षाच्या व्यक्तीला तिथं गेल्यानंतर निस्वार्थपणे आणि निशुल्क असे रक्त दिलं जातं आहे. त्या माध्यमातून आणखीन एकदा मी विनंती करतो तुम्हाला सर्वांना की या रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन जास्तीत जास्त रक्तदान करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.